वैष्णवी हगवणेच्या मृत्यूला आता सहा दिवस झाले. वैष्णवीच्या सासरच्यांकडून तिचा कसा छळ केला जात होता याची सगळी माहिती तिच्या कुटुंबियांनी दिली आहे. तसंच वैष्णवीचं नऊ महिन्यांचं बाळही तिच्या घरच्यांना तब्बल सहा दिवसांनी गुरुवारी दुपारी मिळालं. निलेश चव्हाण नावाच्या इसमानं वैष्णवीच्या घरच्यांना बंदुकीचा धाक दाखवत बाळ द्यायला नकार दिला होता. निलेश वैष्णवीचा नवरा शशांकचा मित्र असल्याचं सांगितलं जातंय. पण एका अज्ञात व्यक्तीकडून अखेर वैष्णवीच्या बाळाचा ताबा कसपटे कुटुंबियांना मिळालाय. पण वैष्णवीचे सासरे आणि अजित पवार गटाचे पदाधिकारी राजेंद्र हगवणे आणि त्यांचा मोठा मुलगा अजूनही फरार असल्यामुळं त्यांना अटक कधी होणार असे प्रश्न विचारले जात आहेत. एकीकडं हे सगळं घडत असतानाच आता वैष्णवीची मोठी जाऊ mayuri jagtap हिनंही माध्यमांसमोर येत हगवणे कुटुंबियांवर गंभीर आरोप केलेत. हगवणे कुटुंबातली मोठी सून मयुरीचाही तिच्या सासरच्यांकडून छळ होत होता. त्याबाबत तिनं पोलिसात तक्रारही दिली होती. अशा बातम्या गेल्या दोन दिवसांपासून येत होत्या. पण आता मयुरीनं आपल्यावर होणाऱ्या सगळ्या अत्याचारांची माहिती देत हगवणे कुटुंबियांवर गंभीर आरोप केलेत. आपल्याला वाटेल तशी मारहाण केली जायची, घरात रस्त्यातही मला हगवणे कुटुंबियांकडून मारहाण व्हायची अशी धक्कादायक माहिती मयुरीनं दिली आहे. आपल्याला झालेल्या मारहाणीचे फोटोही तिनं सादर केलेत. तसंच तिनं नणंद करिश्मावरही खळबळजनक आरोप करत वैष्णवीचं बाळ नेणारा निलेश चव्हाण कोण आहे याचाही खुलासा केलाय. पोलिसांनी आपल्या तक्रारीची वेळीच दखल घेतली असती तर आज वैष्णवी जिवंत असती असंही मयुरीनं सांगितलंय. हगवणे कुटुंबाची मोठी सून मयुरीनं सासरच्यांवर केलेले आरोप काय, वैष्णवी आणि तिला होणाऱ्या मारहाणीबद्दल तिनं काय सांगितलंय त्याचीच माहिती या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. नमस्कार, मी शार्दूल आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी mayuri jagtap आहे कोण ते बघूयात. mayuri jagtap ही राजेंद्र हगवणेंचा मोठा मुलगा सुशील हगवणेची बायको. दोन हजार बावीसमध्ये मयुरी आणि सुशीलचं लग्न झालं होतं. पण सासरच्यांच्या छळाला कंटाळून नोव्हेंबर दोन हजार चोवीसमध्ये राजेंद्र हगवणे यांच्यासह सासू, दीर आणि ननंदेवर तिनं गुन्हा दाखल केला होता. पौड पोलीस स्टेशनमध्ये हा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पण त्यावेळी त्यांच्यावर कोणतीही कारवाई झाली नव्हती. त्यानंतर मोठी सून आपल्या माहेरी निघून गेल्याची माहिती काही माध्यमांनी दिली होती. मयुरीचे वडील हयात नसून ती माहेरी आपल्या आईसोबत राहते. पण आता याबाबत मयुरीनं स्वतः माध्यमांसमोर येत प्रतिक्रिया दिली आहे. मी घर सोडलेलं नाही, माझ्या नवऱ्यानं मला इथं आणून सोडलंय, कारण ते लोक खूप क्रूर वृत्तीचे आहेत. ते मला जिवंत ठेवणार नाहीत हे त्यांच्या मुलालाही माहीत होतं. त्यामुळं माझा नवरा सुशीलनं मला इथं आणून सोडलं होतं. आम्हाला वेगळं राहायचं होतं. तिथंही आम्ही शेजारच्या एका रूममध्ये दीड वर्ष राहिलो असं मयुरीनं सांगितलंय. वैष्णवीच्या होणाऱ्या छळाबाबतही मयुरीनं माहिती दिली आहे. ते लोक कोणत्याही पातळीला जाऊ शकतात, इतके ते विचित्र आहेत. आम्ही वेगळे राहत असताना पण वैष्णवीला होणाऱ्या मारहाणीबद्दल मला घरातल्या कामगारांकडून कळायचं.
ती माझी सख्खी जाऊ असूनही मी तिच्याशी दोन वर्षात कधीही बोलले नाही. मोठ्या जावेशी बोलायचं नाही, ती चांगली नाही असं माझ्या नणंदेनं आणि दिरानं वैष्णवीला सांगितलं होतं. वैष्णवीचा स्वभाव खूपच शांत आणि सहनशील होता. ती त्या लोकांना खूप घाबरायची. त्यामुळं तिनं कधीही होणारा त्रास मला सांगण्याचा प्रयत्न केला नाही. जर तिनं प्रयत्न केला असता तर आम्ही दोघींनी त्यांना चांगलाच धडा शिकवला असता. माझा नवरा वैष्णवीचा नवरा शशांकला वैष्णवीला त्रास देऊ नकोस असं सांगायचा, पण शशांक त्याला आमच्यात पडू नकोस असं सांगायचा. माझा नवरा माझी बाजू घ्यायचा म्हणून त्यांनी त्यालाही मारहाण केली आहे. माझ्या नणंदेनं आणि दिरानं माझ्या चारित्र्यावर संशय घेतला. माझ्या सासऱ्यांनीही माझ्यावर हात उचलला. माझ्या नवऱ्यावर शशांकनं खोटे आरोप केले होते. तुझं काहीतरी आहे म्हणून तू माझ्या बायकोची बाजू घेतोयस असे आरोप त्यानं केले होते. त्यांनी आम्हाला शारीरिक आणि मानसिक त्रास देत टॉर्चर करण्याचा, त्यांच्या पायावर आणण्याचा प्रयत्न केला होता. वैष्णवीच्या आईकडं फॉर्च्युनर गाडीची मागणी माझ्या सासूनं केली होती. ते मी स्वतः ऐकलं होतं. सगळ्या ब्रँडेड गाड्या असल्या की कसं चांगलं वाटतं असं माझ्या सासूनं वैष्णवीच्या आईला सांगितलं होतं. शशांक हगवणेला तर तिच्या वडिलांनी गॉगल, मोबाईल, घड्याळ सगळंच दिलं होतं. त्यावरून शशांक माझ्या नवऱ्यावर रुबाब दाखवायचा. मी माझ्या बायकोला धाकात ठेवलीये हे तो माझ्या नवऱ्याला दाखवण्याचा प्रयत्न करायचा. माझ्या नवऱ्यालाही त्यानं टॉर्चर केलं होतं. तू बायला आहेस असं त्याला घरचे बोलायचे. त्याच्या मित्रांनाही शशांक माझ्या नवऱ्याला टॉर्चर करायला सांगायचा. एका सी सी टी व्हीत मयुरी कपडे फाटलेल्या अवस्थेत रस्त्यावरून पळताना दिसते. त्याबाबतही मयुरीनं माध्यमांना सांगितलंय. पाच नोव्हेंबरला विधानसभा निवडणुकीच्या प्रचारात माझा नवरा गेला होता. मी भाऊबीज करून रात्री उशिरा घरी आले तेव्हा फोनवरून माझे सासू सासरे माझ्या नवऱ्याला घाणेरड्या शिव्या देत होते. त्यांचं हे बोलणं मी बाहेर उभी राहून ऐकत होते. माझ्या फोनमध्ये मी रेकॉर्डिंग सुरू ठेवलं होतं. ते माझ्या नवऱ्याला मारण्याच्या बेतात होते. हिनं आपल्या घराचं वाटोळं केलंय असं माझी सासू त्यावेळी मला बोलली. त्यावर मी गप्प राहिले. पण माझी नणंद करिश्मानं तेव्हा खूप घाणेरडा शब्द वापरून मला बोलायला प्रवृत्त केलं. मी नणंदेला उत्तर दिल्यानंतर माझ्या सासऱ्यांनी मला मारहाण केली. माझे कपडे फाडले. नंतर सासू आणि नणंदेनंही मला मारलं. माझ्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग सुरू आहे हे शशांकला माहीत होतं. तेव्हा त्यानं मला खाली पाडून माझे केस ओढले आणि माझा मोबाईल हिसकावून तो पळायला लागला. मोबाईलमध्ये सगळे पुरावे असल्यानं मी त्याच्या मागे धावत होते, पण तो नंतर गाडी घेऊन पळून गेला. मी मला झालेल्या मारहाणीची तक्रार पौड पोलीस स्टेशनमध्ये द्यायला गेले. मी रात्री नऊ वाजता तिथं गेले तरीही पोलिसांनी सुरुवातीला माझी तक्रार घेतली नाही. ते समझोता करण्याचा प्रयत्न करत होते, पण मी तक्रार देण्यावर ठाम राहिले. त्यामुळं मध्यरात्री अडीच वाजता तक्रार दाखल करून घेण्यात आली. त्यावेळी माझ्या सासरचे दोन दिवस फरार होते. नंतर माझ्या नणंदेनं माझी आई आणि भावाविरोधात मारहाणीची खोटी तक्रार दाखल केली. ती तक्रार पोलिसांनी नोंदवून घेतली. त्यानंतर त्यांच्याकडून आणि माझ्या घरच्यांकडून पैसे घेऊन हे प्रकरण दाबण्यात आलं.
त्याआधीही मी दोन वेळा एन सी करायचा प्रयत्न केला होता, तेव्हाही पोलिसांनी दखल घेतली नाही. पोलिसांनी तेव्हाच योग्य ती कारवाई केली असती तर आज हे सगळं घडलं नसतं, असंही मयुरीनं सांगितलंय. वैष्णवीच्या मृत्यूनंतर तिच्या बाळाचे हाल होत असल्याचं माझ्या मोठ्या सासऱ्यांनी मला सांगितलं. मोठे सासरे आणि कसपटे बाळ घेण्यासाठी गेले तेव्हा निलेश चव्हाणनं त्यांना बाळ दिलं नाही. ते बाळ माझ्याकडं देण्याचीही मी मागणी केली होती, पण मी हगवणे कुटुंबातली असूनही मला बाळ देण्यात आलं नाही. मी त्या बाळाच्या जन्मापासून त्याला कधीही प्रत्यक्ष पाहिलेलं नाही, त्याला फक्त फोटोतच पाहिलंय. बाळ झाल्यानंतर मला आणि माझ्या नवऱ्याला बाळाला बघण्याची इच्छा झाली होती, पण शशांकनं आम्हाला ते बघू दिलं नाही. ज्याच्याकडं हे बाळ असल्याचं सांगण्यात आलं होतं त्या निलेश चव्हाणच्या विरोधातही मी आधी तक्रार दिली होती. तो माझी नणंद करिश्माचा मित्र आहे. तो आमच्या प्रत्येक भांडणात असायचा. तो कायम माझ्या नवऱ्याला आणि मला चुकीचं ठरवायचा. त्याच्या ऑफिसवर नेहमी त्यांच्या मीटिंग व्हायच्या. वैष्णवी गरोदर असतानाही त्यांनी तिला बाहेर उन्हात उभं केलं होतं. आमच्यावर अत्याचार व्हायला कारणीभूत ही आमची नणंद आहे. तिला आमचं चांगलं पाहवत नव्हतं. आम्हाला साडी जरी घेतली तरी ती त्यावरून बोलायची. आमच्या घरात सासू सासऱ्यांपेक्षा तिच्याच सांगण्यावरून सगळं काही होत होतं. तिनं उठ म्हटलं की उठायचं, बस म्हटलं की बसायचं, असं सगळं चालू होतं, असं मयुरीनं सांगितलंय. वैष्णवीला न्याय मिळालाच पाहिजे, त्या चौघांना जन्मठेप झालीच पाहिजे. ते लोक कसे आहेत ते मी सांगू शकत नाही. ते स्वतःच्या मोठ्या मुलाचे झाले नाहीत, ते आमचे कधीच होऊ शकत नाहीत, असं मयुरीनं सांगितलंय. आपल्याला झालेल्या मारहाणीचे काही फोटोही तिनं माध्यमांना दाखवलेत. त्यात तिच्या ओठांना आणि डोळ्याला मारहाण झाल्याचं दिसून येतंय. मयुरीच्या आईनंही माध्यमांशी संवाद साधलाय. माझ्या मुलीला त्रास देऊ नका असं मी त्यांना सारखं सांगायचे. तिला वडील नाहीत. त्यांनी तिला लग्न झाल्यावर लगेचच त्रास द्यायला सुरुवात केली. पोलिसांनी आमचं प्रकरण दाबलं, पण आता वैष्णवीला न्याय मिळाला पाहिजे अशी मयुरीच्या आईची मागणी आहे. मयुरीच्या भावानं दिलेल्या माहितीनुसार आम्ही आमच्या बहिणीवर होणाऱ्या अत्याचारांची माहिती महिला आघाडीला मेल करून दिली होती. राष्ट्रवादीचे एक नेते आहेत, त्यांच्याशीही संपर्क करण्याचा आम्ही प्रयत्न केला. मयुरीनं त्यांच्या पीएंना अनेकदा संपर्क केला, पण त्यांच्याकडूनही आम्हाला कोणताही प्रतिसाद मिळाला नाही, असं मयुरीच्या भावानं माध्यमांशी बोलताना सांगितलंय. एकीकडे मयुरीनं हगवणे कुटुंबियांवर आरोप केलेले असतानाच वैष्णवीच्या वडिलांनी अजून एक धक्कादायक माहिती दिली आहे. वैष्णवीचा शशांकसोबत साखरपुडा झाल्यानंतर हगवणे कुटुंबानं वेगवेगळ्या मागण्या करायला सुरुवात केली. मी मुलीच्या लग्नात पंचवीस तोळे सोनं देण्याचं ठरवलं होतं, पण हगवणे कुटुंबानं हट्ट करत पंचवीसचं पन्नास आणि नंतर एक्कावन्न तोळे सोनं लग्नात घेतलं. पुढे त्यांनी चांदीच्या भांड्यांची मागणी केली, ती सुद्धा मी पूर्ण केली. त्यानंतर मी वाकड हायवेवर पंचवीस लाखांची एम जी हेक्टर गाडी बुक केली होती.
ही गोष्ट हगवणे कुटुंबाला समजली. त्यानंतर त्यांनी आम्हाला एम जी हेक्टर गाडी नकोय, तुम्ही फॉर्च्युनर गाडी देत असाल तर ठीक, नाहीतर ती गाडी मी पेटवून देईन अशी धमकी दिल्याची माहिती वैष्णवीच्या वडिलांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे. दरम्यान या सगळ्या प्रकरणात उपमुख्यमंत्री अजित पवार यांनीही वैष्णवीच्या घरच्यांशी फोनवरून संवाद साधत त्यांचं सांत्वन केलंय. राजेंद्र हगवणेंना पकडायला तीन टीम लावल्या होत्या, मी अजून टीम वाढवायला सांगितल्यात, त्याला सोडणार नाही, सगळी कलमं घातली आहेत. आपल्या सोन्यासारख्या मुलीला त्यांनी संपवलं, नांदवायचं नव्हतं तर मग घरी पाठवायचं होतं, अशी प्रतिक्रिया अजित पवारांनी कस्पटे कुटुंबियांशी बोलताना दिली आहे. एकंदरीतच वैष्णवी हगवणे प्रकरणात आता मोठे खुलासे होत असून मयुरीनं माध्यमांसमोर येऊन हगवणे कुटुंबियांकडून होणाऱ्या अत्याचारांची सगळीच माहिती दिली आहे. पण आपल्या नवऱ्यालाही दीर, सासू सासरे आणि नणंदेकडून त्रास व्हायचा, तो वैष्णवीची बाजू घ्यायचा असंही मयुरीनं सांगितलंय. पण असं असलं तरी वैष्णवीच्या हत्येपासून मयुरीचा नवरा सुशील हगवणे सुद्धा फरार आहे. त्यामुळं तो नेमका कुठे आहे, जर तो वैष्णवीच्या बाजूनं होता तर तो फरार का झालाय, असेही सवाल आता उपस्थित होत आहेत. या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं, याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओजसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.